नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कटोरीच्या पुढच्या भागाचं स्टिचिंग पाहायचं आहे आणि पुढचा भाग शिवताना आपल्या काय काय चुका होतात आणि कटोरीचा टक्स तिरका का होतो याची कारणे पाहायची आहेत. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या इथे पहा, सर्व अस्तर सर्व पार्टचे अस्तर मी जोडून घेतलेलं आहे. या इथे कटोरी, साईड पार्ट, क्रॉस पट्टी याचे सर्व मी अस्तर या इथे जोडून घेतलेले आहेत. तर या इथे आपण आता पहा कटोरीला टक्स सुरुवातीला देऊन घ्यायचा आहे. या इथे अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे दोन्ही पार्ट एका साईडचे होत नाहीत, पण जर हाच साधा पीस असेल, साधा ब्लाऊज असेल तर दोन्ही भाग एका साईडचे होतात. म्हणून पहा या इथे आधी अशी समोरासमोर कटोरी ठेवून घ्यायची, म्हणजे एका साईडचे दोन्ही भाग होत नाहीत. आता टक्स देताना पहा, टक्स तिरका होऊ नये म्हणून काय करायचं, या इथे बरोबर कटोरीचा आपल्याला सेंटर करायचा आहे. टोकावरती टोक ठेवायचं आणि सेंटर करायचा, कोणताही पार्ट कमी अथवा जास्त ठेवायचा नाही. आणि सेंटर करून जे काही एक्स्ट्रा असेल ते अशा पद्धतीने कट करून काढायचं आहे. या इथे दीड इंच मी रुंदीला टक्स घेतलेला आहे आणि उंचीला मी पावणे तीन इंच टक्स घेतलेला आहे. आता आपण टक्स शिवून घेऊया. या इथे टक्स स्टिच करताना कटोरीला टोक जास्त येऊ नये म्हणून तुम्ही या इथे टक्सला थोडासा गोलाकारही स्टिच करू शकता. तर या इथे अशा पद्धतीने टक्स स्टिच केल्यानंतर आपण आधी कटोरीला टोक बरोबर आलेला आहे का, टक्स बरोबर आलेला आहे का हे चेक करायचं आहे आणि मग नंतरच आपल्याला या इथे टक्स कट करून काढायचा आहे राहिलेला. तर या इथे पहा एकदम परफेक्ट असं कटोरीला पफ आलेला आहे आणि तुम्ही टक्स पाहू शकता, बरोबर सेंटरला आपला टक्स आलेला आहे. आता या इथे लगेचच आपण साईडला दुसरी शिलाई देऊन घेऊया. या इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा टक्स जो आहे तो दुमडूनही एक शिलाई देऊ शकता, म्हणजे नंतर कटोरी चपटी होत नाही. तर या इथे पहा परफेक्ट अशी एक आपली कटोरी तयार झाली. आता दुसरी कटोरी ही आपण त्याच पद्धतीने स्टिच करायची आहे. तर या इथे जे काही थोडंफार एक्स्ट्रा होत असेल ते लगेच कट करून काढायचं, ठेवायचं नाही. आणि रुंदीला दीड इंच मी टक्स घेणार आहे.
तर पहा, असा मी दीड इंच घेतला आणि तिरका टेप ठेवून पावणे तीन इंच आपण टक्स घ्यायचा आहे. या इथे मी तुम्हाला दोन्हीही कटोरीचे टक्स दाखवले आहेत कशा पद्धतीने द्यायचे ते. या इथे लॉक करून घ्यायचं आहे. नाही लॉक केलं तर नंतर तिथून शिलाई निघेल, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला लॉक करायचं आहे. आता या कटोरीचा टक्सही पहा तुम्ही, एकदम परफेक्ट आलेला आहे. या पद्धतीने आपण दोन्हीही कटोरींना टक्स दिलेला आहे, या इथे तुम्ही पाहू शकता. आता आपण साईड पार्टला जोडून घेऊया. आधी आपण एक पार्ट तयार करून घेणार आहे. तर या इथे पहा, असा हा मी टक्स कट करून काढला. आता या इथे साईडला साईड पार्टला जेव्हा आपण कटोरी जोडतो तेव्हा थोडं टोक आहे ते एक्स्ट्रा कटोरीचं वरती ठेवायचं गळ्याजवळ आणि मग कटोरी आपल्याला हळूहळू जोडत यायची आहे. या इथे कटोरी जोडताना आपल्याला ओढायची नाही. तर या इथे पहा, कोणताही पार्ट आपला एक्स्ट्रा झालेला नाही किंवा कमी पडलेला नाही, अगदी तंतोतंत असे आपले पार्ट बरोबर आलेले आहेत. तर आता लगेचच या इथे डबल शिलाई देऊन घेऊया. एकदम जवळ अशी शिलाई द्यायची आहे पहिल्या शिलाईच्या. इथे लॉक करून घ्यायचं आहे. आता या इथे आपण जिथे शिलाई दिलेली आहे तिथे नखाने प्रेस करायचं. प्रत्येक ठिकाणी शिलाई देईल तिथे आपण नखाने थोडं थोडं प्रेस करत जायचं, म्हणजे ब्लाऊज फिनिशिंगला छान दिसतो. तर अशा पद्धतीने पहा, या इथे कटोरी जोडून आपली झालेली आहे. तर आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. असं प्रेस करायला विसरायचं नाही नखाने. आता या इथे मी पहिलीच क्रॉसपट्टी तयार करून घेतलेली आहे अस्तरची, तर ती आपण आता स्टिच करूया. तर या इथे पहा, या इथे अस्तरचा जो पार्ट आहे क्रॉसपट्टीचा त्यावरती अशाप्रमाणे मी कटोरीचा पार्ट ठेवून घेतला आणि जो मधला भाग आहे हा कटोरीचा तो असा दुमडून मध्ये ठेवायचा आहे आणि जी मेन फॅब्रिकची क्रॉसपट्टी आहे ती परत यावरती अशी आणायची आहे आणि हे तिन्ही भाग जे आहेत ते असे एकमेकावरती ठेवायचे आणि शिवून घ्यायचं आहे.
आता इथेही लॉक करायचं आणि शिलाई देताना हे तिन्ही पार्ट शिलाईमध्ये येत आहेत का हे पाहायचं आहे आणि मगच शिवायचं आहे, नाहीतर एखादा पार्ट निसटतो. आणि आपलं जे शिलाई मार्जिन आहे ते सगळ्या बाजूने एकसारखं आलं पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. आता या इथे आपण डबल शिलाई देऊन घेऊया. आता आपल्याला यातून जो मधला भाग आपण फोल्ड केलेला आहे तो बाहेर काढायचा आहे. तर या इथे अशा पद्धतीने पहा, हा भाग बाहेर ओढून काढायचा. तर किती परफेक्ट असा आपला फ्रंट पार्ट तयार झालेला आहे या इथे तुम्ही पाहू शकता. आता या इथे अगदी व्यवस्थित कपडा पसरून ठेवला की क्रॉसपट्टीजवळ पहा, या इथे क्रॉसपट्टी जी आहे थोडी तिरकी झालेली आहे, ती आपण कट करून सरळ करून घ्यायचं आहे. तर या इथे पहा, मी अशा पद्धतीने कट करून काढलं. हे तुम्ही देखील करायचं आहे. जर तिरकं झालं तर ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता ह्या साईडचंही जे एक्स्ट्रा आहे ते मी कट करून घेणार आहे. याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट पण तयार करून घेऊया. मी या इथे तुम्हाला अगदी सावकाश असं कसं स्टिच करायचं हे सांगितलेलं आहे. दुसरा पार्ट आपण लगेच तयार करून घेऊ. तर या इथे मी दुसराही पार्ट तयार करून घेतलेला आहे. आणि आता पहा, हे जे पार्ट आहेत ते आधी चेक करायचे, दोन्ही पार्ट बरोबर आहेत का हे असं चेक करायचं, मगच आपल्याला हुकाय पट्टी जोडायची आहे. असे हे पार्ट आहेत ते एकमेकावरती ठेवायचे, बरोबर आहेत का बघायचं. जर काही एक्स्ट्रा असेल तर ते कट करून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर या इथे दोन्हीही पार्ट बरोबर आलेले आहेत, त्यामुळे कट करायची काही गरज पडलेली नाही. आता आपण हुकपट्टी लावून घेऊया. तर या इथे पहा, बॅक पार्टचा जो गळा आपण कट करतो त्यातून हा कपडा निघालेला आहे, तो आता मी हुक आणि आय पट्टीसाठी वापरणार आहे. तर याचे मी दोन भाग करून घेतले. आता हा जो एक भाग आहे त्याला मी असं कडेने स्टिच करून घेणार आहे.
ही हुकपट्टी असणार आहे आपली. हुकपट्टी आपण नेहमी वरून आतमध्ये फोल्ड करत असतो. तर या इथे पट्टी मी थोडीशी तिरकी कट केली, म्हणजे आपण जेव्हा आतमध्ये पट्टी फोल्ड करतो तेव्हा कमी पडत नाही गळ्याजवळ. तर या इथे पहा अशी वरून पट्टी जोडून घेतली. आता या इथे थोडासाच कपडा एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि पट्टी मी कट करून काढलेली आहे. आता ही पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करायची, अगदी काळजीपूर्वक या इथे स्टिच करायचं आहे. आता ही पट्टी अशी आपल्याला पलटवायची आहे आणि एक दाबटीप द्यायची आहे. आता ही दाबटीप दिल्यानंतर ही पट्टी आपण आतमध्ये फोल्ड करून एक शिलाई देऊन घ्यायची. ही पट्टी सर्व बाजूनी एकसारखी आली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला या इथे पट्टीवरती शिलाई देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी आतमध्ये फोल्ड केली आहे आणि नंतर याच्यावरती आपण शिलाई देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने आपली हुकपट्टी लावलेली आहे. आता इथे ते थोडं पट्टी बाहेर आलेली आहे, ती मी कट करून घेतली. तर आता ही हुकपट्टी तयार झाली. आता आपण लुकपट्टी तयार करून घेऊया. तर या इथे पहा, ही जी पट्टी आहे ती मी अर्धा इंच अशी आतमध्ये दुमडून घेतलेली आहे. अशी कडेकडेनी शिलाई देऊन घ्यायची. आता ही पट्टी आपल्याला आतून वरती फोल्ड करायची आहे, म्हणजे पट्टी आपल्याला अशी उलट्या बाजूला ठेवायची आहे. पहा, आतल्या बाजूला मी ही पट्टी ठेवली. आता ही या इथे मी शिलाई देऊन घेणार आहे. इथे पाव इंच आपलं आपण शिलाई मार्जिन घेतलेलं असतं पेपर कटिंग करताना, त्यामुळे इथे पाव इंच शिलाई मार्जिन सोडायचं आहे, जास्त सोडायचं नाही.
आता ही पट्टी पहा कशी आपल्याला जोडायची आहे. आता ही पट्टी जी आहे ती अशी उलटी करायची आणि इथे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि जी राहिलेली पट्टी आहे ती कट करून काढायची आहे. आणि या इथे अशी ही परत फोल्ड करून वरती घ्यायची आणि या इथे हा जो पट्टीचा कोना आहे तो असा बाहेर काढायचा आणि या इथे शिलाई देऊन घेऊया. तर अशी पट्टी जोडल्याने एकदम फिनिशिंग सहित पट्टी तयार होते आणि दिसायलाही छान दिसते. अगदी कडेला या इथे आपल्याला शिलाई द्यायची आहे आणि हे राहिलेली जी पट्टी आहे ते कट करून काढायची. आता हुक आणि आय पट्टी लावून झाल्यानंतर आपण ह्या दोन्ही प जे भाग आहेत ते बरोबर आहेत की नाही हे अजून एकदा चेक करायचं. जर काही कमी जास्त झालं असेल तर ते कट करून आपण ते बरोबर करून घ्यायचं आहे. पण या इथे तुम्ही पाहू शकता दोन्हीही भाग आपले बरोबर आलेले आहेत, त्यामुळे काहीसुद्धा कमी अथवा जास्त झालेले नाहीत. तर अगदी सावकाशपणे मी तुम्हाला या इथे सांगितलेलं आहे पार्ट कसा जोडायचा. तर एकदम परफेक्ट असं आपलं हे स्टिचिंग झालेले आहेत पुढचे भाग. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.